नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार चॅनलमध्ये मी श्रीकांत शेनवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 27 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती आपण शेती बाजार भाव या नावाने व्हिडिओ टाकत असतो, तर हे पण आपण चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्याच्यावरती जाऊन आपण फॉलो करू शकता, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती इंस्टाग्राम तसेच फेसबुक यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला तर पाहू की आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. बदला मालाची क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार बदल्या मालासाठी 25 रुपयापासून चांगल्या बदल्या मालासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकित दर बदल्या मालासाठी देखील पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर बदल्या मालाची आवक मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये तेजी बदल्या मालासाठी देखील पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बदला माल पाहायला मिळते. तर साधारणतः क्वालिटी पाहू शकता, तर काही मीडियम क्वालिटीमध्ये चांगला तसेच एकदम खराब बदला माल देखील या ठिकाणी आपल्याला मिक्स असलेला पाहायला मिळतो. क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळतो. तर साधारणतः गोल्टी कांद्यासाठी 35 रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 48 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळतो. तर या कांद्याची क्वालिटी पाहू शकता, तर 40 ते 42 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दरामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पहिले पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक होती, त्याचबरोबर भरपूर आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर साधारणतः 42 ते 43 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीच्या आवक ही भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी 48 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर थोडंसं मोठ्या साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः 44 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर आज पाहायला मिळालेला आहे. कांद्याची क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी उच्चांकी दर जे आहे ते कांदा पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आज या कांद्यासाठी 47 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आहे. त्याचबरोबर दरामध्ये स्थिरता पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच खाली दिलेले डिस्क्रिप्शन लिंकमध्ये इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती चॅनलवरती आपण रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर आपल्या चॅनलवरती पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर.